नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानाचा चौथा टप्पा पार पडत असून नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीसाठी नगर शहरातील सुमारे नव्वद तृतीयपंथीयांनी सोमवारी तेरा मे रोजी सर्व तृतीयपंथीयांनी तारकपूर येथील सेंट सेव्हियर स्कूल येथील मतदान केंद्रावर मतदान केलंय. शहरातील सर्व तृतीयपंथीयांचे शंभर टक्के मतदान होण्यासाठी तृतीयपंथीयांचे अध्यक्ष काजल गुरु यांनी पुढाकार घेतला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात मतदानासाठी एकत्र आलेल्या तृतीयपंथीयांनी सर्वांचं लक्ष वेधलंय.
आज मी काजल गुरु, नमस्कार. आज तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी आपल्या महाराष्ट्रात इलेक्शन लागलेले खासदारकीचे, लोकसभेचे, तरी आम्ही तृतीयपंथीयांनी शंभर टक्के मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
अ, नमस्कार, मी मुस्कान किन्नर, अहमदनगर. अ, सरकारने जे आम्हाला तिसरं लिंग म्हणून जी पहिचान दिली आहे, त्यामुळं आम्हाला इलेक्शन कार्ड, आधार कार्ड हे आम्हाला मिळालेले आहेत आणि आम्हाला बी या महाराष्ट्रामध्ये मत देण्याचा अधिकार मिळालेला आहे. तर आम्ही खूप शासनाचे खूप आभारी आहोत, आमचा पूर्ण किन्नर समाज, की आम्हाला इतरमध्ये टाकल्यामुळं आमचे काही अडचणी होत्या ते दूर झाल्यात आणि आम्हाला बी अधिकार मिळाला की आम्ही मतदान करावं आणि आमच्या आमच्या मर्जीचे आम्ही सरकार निवडावं. तर अ, खूप छान काम केलं सरकारने आमच्यासाठी आणि ह्यापुढं बी माझं हात जोडून निवेदन आहे की प्लीज आम्हाला बी पुरुष आणि महिला यांच्यासार यांच्यासारखं बघण्यात यावं की आम्ही बी या समाजाचा घटक आहोत. आम्हाला बी ज्या काही योजना असतील त्या योजना आमच्याकडे पोहोचल्या पाहिजे. आम्ही नक्कीच त्या योजनेचा लाभ घेऊ आणि अ, प्रत्येक वेळेस मतदानाचा अधिकार बजावू, हे मी प्रण घेते. आणि हे सगळ्यांना सांगण्यात येते की प्लीज सगळ्यांनी मतदान करा आणि आपल्या जे काही आवडीचा असन उमेदवार, त्या उमेदवाराला निवडून द्या आणि शासनाला मदत करा. नमस्कार.
आपले यू पीमध्ये दोन किन्नर होते तृतीयपंथी जे आमदार होते. आपला काय विचार आहे का नगरमध्ये कुणी उभं राहायचं वगैरे तृतीयपंथीत? कारण आपल्या नगर आणि नगर जिल्ह्यामध्ये आपली संख्या मोठी आणि व्यवस्था पण चांगली आहे.
अ, हो, अ, असं ऐकण्यात आलं की काही अ, किन्नर्स आमचे अ, काही पोझिशनवर गेले आहेत, तर आमची बी इच्छा आहे हो पुढं चलून बघूया. तर आता तर आम्हाला मतदान कार्ड वगैरे मिळालेत, आम्हाला आमचं आमची पहिचान मिळाली. आता ह्याच्या पुढं आम्ही पाहूया, करूया, पुढं चलून होईल. आम्हाला फक्त सरकारने मदत करावी तर आम्ही बी हा पुढचं पाऊल उचलू शकतो आणि आम्ही बी उमेदवारीसाठी उभं राहू शकतो.